Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक रोड इथल्या पळसे गावात पंपिंग रोड राजवाडा परिसरातील एका नाल्यात संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली. पळसे गावातील रहिवासी तसंच माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास किसन चौधरी यांचा मृतदेह असल्याचं निष्पन्न झालंय. कैलास चौधरी हे मागील 8 ते 9 दिवसांपासून घरातून बेपत्ता होते. त्यांच्या बेपत्ता होण्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. गुरुवारी दुपारी सुमारे 12 वाजता राजवाडा परिसरातील नाल्यात स्थानिक महिलांना एक मृतदेह तरंगताना दिसून आला. ही बातमी गावात पसरताच घटनास्थळी ग्रामस्थांची मोठी गर्दी जमली. मृतकाचा मुलगा तसंच गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी घटनास्थळी सापडलेल्या चप्पल तसंच शर्टच्या आधारे मृतदेहाची ओळख कैलास चौधरी अशी पटवली. माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. नाल्यातून मृतदेह बाहेर काढण्यासाठी माजी सरपंच नाना चौधरी, शरद गायकवाड, सुनील गायदानी तसंच स्थानिक युवक व ग्रामस्थांनी पोलिसांना सहकार्य केलं. कैलास चौधरी यांचा मृतदेह अत्यंत खराब अवस्थेत आढळून आला आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून मृत्यूचं नेमकं कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला. या घटनेमुळे संपूर्ण पळसे गावात शोककळा पसरली.